आमच्या या गोट्यातल्या जनावरांना दहा एकर आम्ही चाऱ्याचं क्षेत्र ठेवलेलं आहे, दहा एकर. याच्यामध्ये आता हे बघितलं तर फोर जी नेपियर आहे. आता हे तुम्ही बघू शकता, अतिशय जबरदस्त आणि इतकं सुंदर आहे की म्हणजे नशीब, त्या जनावरांचं नशीब आहे की अशा चाऱ्यामध्ये दहा एकर चारा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आता हे फोर जी नेपियर आहे, पाच फुटानं सरी सोडलेली आहे आणि एका फुटाला रनिंगमध्ये एक डोळा लावलेला आहे. अंदाजे एका एकराला आठ ते दहा हजार डोळे लागतात आणि आम्ही पाच फुटानं सरी सोडून आम्ही या ठिकाणी या चाऱ्याचं सगळं नियोजन केलेलं आहे. राहिला विषय काय, याची वर्षाला चार कापण्या येतात, वर्षाला तीन तीन महिन्याला कापणी येते. म्हणजे एवढं दहा बारा फूट झालं की याच्यामध्ये शुष्क पदार्थ वीस ते बावीस टक्के मिळतात, बाकी जवळजवळ ऐंशी टक्क्याच्या दरम्यान, अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी टक्क्याच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी पाणी मिळतं. म्हणजे हे पोट भरायसाठी भारी आहे. आणि आमचं विधाता कंपनीचं एट डी मशीन असल्यामुळं आणि सिक्स्टी मॅक्स त्याला चॉप कटर असल्यामुळं आमचं काय होतं, चाऱ्याचं त्या क्रशिंग चांगलं होतं. पाच एम एम ते तेरा एम एम पर्यंत आम्ही कुट्टी करतो, म्हणजे वेस्टेज का जात नाही, तो चारा फोडतं आणि मग तोडतं. त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी हे सगळं चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे. ह्या हत्ती गवत्याला जोड लावलेले आहे मक्याची आणि मेगा सीडची.